दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर विधानसभा मतदान प्रक्रियेला सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झालेली असून मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदान केंद्रात रांगा लावलेल्या दिसून आल्यात. शिरपूर येथील कॉलनी परिसरातील नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला, तर शहरातील क्रांतीनगर, जनतानगर, राजपूतवाडा या परिसरातील मतदारांनी कन्या हायस्कूल इथं, तर ग्रामीण भागातील चिल्हारे, लाकडा हनुमान, रोहिणी, खंबाळे, आंबे यांसह सर्वत्र मतदान केंद्रावर महिला, पुरुष, नवयुवक, युवती यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात वाजल्यापासून ते दुपारी एक वाजेपर्यंत अडतीस पूर्णांक एकेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. मतदानाचा हक्क बजावून काय म्हणाले उमेदवार काशीराम वेचान पावरा?
आज वीस तारीख आहे. आज विधानसभा मतदान सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा मतदान सुरू झाल्यामुळे मी सगळ्या आपल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपलं मतदानाचं हक्क सगळ्यांनी बजावलं पाहिजे आणि आपल्या लोकशाही पद्धतीने आपलं राज्य चालवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मतदान करावं. मी सुद्धा साडेसात वाजता सुळे गावाला जाऊन माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावे असे मी विनंती करतो.